Rohini's Recipe मराठीमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण आज मस्त असा तंदूर टिक्का केलेला आहे. तंदूर टिक्का खायचा असेल तर तुम्हाला आता हॉटेलमध्ये जाण्याची गरज नाही आहे. घरच्या घरी आपण अगदी हॉटेलसारख्या चवीचा तंदूर टिक्का करू शकतो. तर हा तंदूर टिक्का चवीला खूप छान लागतो आणि करायला एकदम सोपा आहे. आणि जेव्हा आपण असे पदार्थ घरी बनवतो तेव्हा ते चवीला तर खूप छान लागतातच, पण आपण ते अतिशय स्वच्छ पद्धतीने बनवतो, त्यामुळे ते आपल्या आरोग्यासाठी पण चांगले असतात. तर आता हा टिक्का कसा करायचा ते तुम्हाला मी दाखवते. व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला समजेल. मध्ये स्किप व्हिडिओ करू नका. गॅसवरती मी पाणी ठेवलं आहे, त्याच्यामध्ये पाणी घातलं आहे आणि मीठ घातलं आहे 1 टीस्पून. आणि हे एक मक्याचं कणीस आहे, ते मी असं त्याच्या छान चकत्या करून घेतलेल्या आहेत. एक मक्याचं कणीस होतं, त्याच्या अशा छानपैकी 7 चकत्या झालेल्या आहेत. हे पहा, एवढ्याच जाड ठेवायच्या, त्याच्यापेक्षा जाड किंवा याच्यापेक्षा पातळ घेऊ नका. आता पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि आता हे मक्याच्या कणीस जे आपण कट करून घेतलेल्या चकत्या आहेत त्या ह्या पाण्यामध्ये टाकायच्यात आणि आपल्याला एक 5 ते 7 मिनटं हे याच्यामध्ये उकळवून घ्यायचं आहे. 5 ते 7 मिनटात ह्या खूप छान शिजल्या जातात. आता तोपर्यंत आपण काय करायचं आहे, पुढची प्रोसेस करूयात. इथे मी बाउल घेतले, त्याच्यामध्ये मी 200 ग्रॅम दही घेतलेलं आहे, 1 टीस्पून आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे आणि आता 1 टीस्पून जिरा पावडर घातला आहे, 1 टीस्पून धने पावडर घातलेली आहे आणि 1 टीस्पून गरम मसाला पावडर आणि लाल मिरची पावडर घातली 1 टीस्पून आणि 1 टीस्पून चाट मसाला घातला आहे. आणि आता 1 टीस्पून आपण पेरी पेरी मसाला घालायचा आहे. पेरी पेरी मसाला घातल्यामुळे याची चव खूप छान लागते. आणि आता अर्धा टीस्पून मी त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि हे घेतलं आहे बेसन पीठ, 1 टीस्पून बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामुळे काय होतं, ह्या बॅटरला थोडासा थिकनेस येतो आणि ते जे आपल्याला टिक्की बनवायची त्यासाठी जे मसाले किंवा जे भाज्या आहेत त्याच्यावरती तो मसाला छान चिकटला जातो. आता इथे मी एक शिमला मिरची, एक कांदा आणि एक टोमॅटो अशा पद्धतीने कापून घेतलेला आहे. टोमॅटो थोडा जाड ठेवायचा आहे. आता 5 ते 7 मिनिटात हे मक्याचे कणीस शिजलेले आहेत. ह्या चकत्या छान शिजल्यात, त्या आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि त्या प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर त्या पूर्णपणे थंड करून घ्यायच्या आहेत. थंड करून घेतल्याशिवाय त्याची पुढची प्रोसेस करायची नाही आहे.
तर आता ह्या भाज्या ज्या आपण कट करून घेतलेल्या आहेत त्या या मसाल्यामध्ये घालायच्या आहेत. हे पहा, सगळ्या भाज्या याच्यामध्ये घातल्या त्याच्या आणि भाज्या कापून घेताना अशा पद्धतीनेच कापून घ्यायच्या आहेत. आणि आता हे मक्याचे कणीस जे आहे ते थंड झाले ते सुद्धा याच्यामध्ये घालायचे आणि छान असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळा मसाला त्या भाज्यांना आणि त्या मक्याचे कणीस जे आहे त्यांना लागला पाहिजे. हे पहा, बेसन पीठ घातल्यामुळे काय होतं, त्या बॅटरला थोडासा थिकनेस येतो आणि त्याच्यामुळे ते थोडं छान व्यवस्थित मसाला लागला जातो. आता हे एक अर्धा तास आपण झाकून ठेवायचं, त्याच्यामुळे काय होतं, मसाला छान भाज्यांमध्ये मुरला जातो. अर्ध्या तासाने मी आता झाकण काढून घेतलं आहे आणि ह्या अशा स्टिक मिळतात कुठल्याही शॉपमध्ये, तुम्हाला कटलरीच्या शॉपमध्ये किंवा जनरल स्टोअरमध्ये सुद्धा तुम्हाला ह्या अशा स्टिक मिळतील किंवा तुमच्याकडे जर तंदूर स्टिक असतील तर त्यासुद्धा तुम्ही वापरू शकता. त्याच्यामध्ये आपण आता हे असं एक एक भाजी जी आहे ती या काडीमध्ये अशी छान व्यवस्थित लावून घ्यायची. आता मी आधी मक्याचं कणीस लावले, नंतर टोमॅटो घातला आहे. आता हे शिमला मिरची लावते. थोडंसं गॅप ठेवायचं आहे दोन्हीच्यामध्ये, म्हणजे ते छान असं भाजलं जातं. आणि आता वरून हे मी कांद्याचं एक लावलं आहे आणि पनीरचे 3 पीस लावते. आता तुम्हाला हे ज्या पद्धतीने त्या स्टिकमध्ये लावायच्यात भाज्या त्या पद्धतीने तुम्ही लावू शकता. हे पहा, हे आता मी 3 पनीरचे पीस लावते आणि आता आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित आपलं छान लावून झालेलं आहे. हे पहा, आता बाकीच्या स्टिकमध्ये पण मी हे लावून घेते. आता आधी मी हे 3 स्टिक तयार करून घेतलेले आहेत. ह्या भाजून झाल्यानंतर मग पुढच्या स्टिक तयार करेल. गॅस पेटवून घेतलेला आहे. त्याच्यावरती ही अशी फुलके भाजायची जाळी असते ती ठेवायची आणि त्याच्यावरती मग हे स्टिक अशी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. खूप जास्त वेळ ठेवायची नाही आहे, अगदी अर्ध्या अर्ध्या मिनटात ती अशी वर खाली फिरवून घ्यायची आहे, म्हणजे चारी बाजूने छान ही स्टिक अशी भाजली जाते. हे पहा, मस्त अगदी छान व्यवस्थित ते भाजलं की त्याची चवसुद्धा खूप छान लागते. हे पहा, ही आपली एक स्टिक भाजून झालेली आहे. आता बाकीच्या स्टिक पण मी भाजून घेतल्या, त्या ह्या प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. आता एका वाटीमध्ये मी बटर घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी थोडीशी कसुरी मेथी घातलेली आहे. कसुरी मेथीसुद्धा त्याच्यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. आणि आता हे बटर जे आहे ते या तंदूर स्टिकवरती टाकायचं आहे. हे पहा, खूप छान चव लागते याची. बटर टाकल्यावर तर खूपच छान लागते आणि वरून अशी छान कसुरी मेथी घालायची आहे. हे पहा, हे आपलं व्हेज तंदूर टिक्का तयार झालेला आहे. तर अशी आपली व्हेज तंदूर टिक्क्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुम्ही जर पहिल्यांदाच माझ्या चॅनलवरची रेसिपी पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपीला लाईक करा आणि रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. तेव्हा पुन्हा भेटूयात अशा छान नवीन रेसिपीसह.